गोमेवाडीतील दोन तरुणांचा अपघातात जागीच मृत्यू, चार गंभीर जखमी. नमस्कार मंडळी, आपण पाहताय Mandesh Express news. Amravati जिल्ह्यातील अंजनगाव ते परतवाडा या मुख्य रस्त्यावर आज शनिवार दिनांक 25 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास भीषण अपघात झाला. येणी पांढरी गावाजवळ क्रूझर आणि एसटी बस यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून चार जण गंभीर तर पाच जण किरकोळ जखमी झाले आहेत. मृतांमध्ये आप्पासो राजाराम आटपाडकर, राहणार खटाव, जिल्हा सातारा आणि दस्तगीर बाबुमिया मुलाणी, राहणार गोमेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या दोघांचा समावेश आहे. दोघेही क्रूझर वाहनातील असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. भीषण धडकेनंतर वाहनाचे समोरचे भाग अक्षरशः चक्काचूर झाले होते. घटनास्थळी भीषण दृश्य पाहून नागरिकांच्या अंगावर शहारे आले. या दुर्घटनेत बिरुदेव तातोबा जावीर आणि मुकुंद देशपांडे, दोघेही राहणार गोमेवाडी, हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी तातडीने अमरावती येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर सुखदेव रामचंद्र सरगर, पोपट जगताप, सदाशिव सस्ते, प्रणव पोपट जगताप आणि महेश माहूरकर हे किरकोळ जखमी झाले आहेत. घटनेनंतर परतवाडा पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सर्वांवर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. दरम्यान या अपघाताबाबत परतवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. गोमेवाडी येथील दोन तरुणांचा या अपघातात मृत्यू झाल्याची बातमी समजताच गावात शोककळा पसरली. दस्तगीर मुलांनी हे सामाजिक कार्यात सक्रिय होते. त्यांच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटनेबाबत तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माणदेश एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.